सातपूर येथील महालक्ष्मी विहार भागातील बिल्डिंगमधील प्लॉट नंबर चार श्रावण बागडे यांच्या घरातील संसार उपयोगी सर्व वस्तू जळून गेल्या असून छावा संघटनेचे अध्यक्ष श्री करण गायकर यांनी तहसीलदार व पोलीस प्रशासन पत्र देऊन ज्या कुटुंबाचे संसार उपयोगी वस्तू जळाल्या आहेत त्यांना मदत करण्याचे आवाहन त्यांनी केले व स्वतः पक्षातर्फे जी पण मदत करण्यात येईल ते त्या कुटुंबाला देण्यात येईल असे अध्यक्ष यांनी सांगितले. युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी बागडे कुटुंबाच्या घराला लागलेल्या आगीमध्ये झालेल्या त्यांच्या घरातील साहित्याचे घराचा पंचनामा करावा, भरपाई द्यावी असे दोन्ही नेते यांनी प्रशासनाला फोन करून तत्काळ भरपाई द्यावी. तसेच सीमा हिरे आमदार यांना देखील याबाबत माहिती देण्यात आली. त्यांनी देखील भरपाई देऊ असे सांगितले. छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी अधिक माहिती दिली.
काल ध्रुवनगर येथील आमच्या बागडे कुटुंबियांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि या आगीमध्ये त्यांच्या घरातील सर्व सर्व जीवनावश्यक वस्तू या आगीत जळून भस्म झालेल्या आहेत. आम्ही तहसीलदार, पोलीस प्रशासन यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की अत्यंत गरीब कुटुंब आहे. आपला उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांनी आपल्या कष्टातून उभारलेला त्यांचा प्रपंच हा पूर्णपणे आज खराब झालेला आहे. प्रशासनाने लवकरात लवकर या कुटुंबाला धीर देऊन यांचं जे काही या आगीमध्ये नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई तात्काळ प्रशासनाने त्यांना द्यावी. आम्ही सुद्धा पक्षाच्या वतीनं असेल किंवा आमच्या संघटनेच्या वतीनं असेल त्यांना जी काही मदत करता येईल ती मदत सर्वतोपरी करू. या कुटुंबाला धीर देणं चांगली बाब ही आहे की या घटनेमध्ये कोणालाही जीवितहानी झाली नाही, त्यामुळे प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन त्यांचा पंचनामा करून योग्य ती कारवाई करून या कुटुंबाला आर्थिक मदत लवकरात लवकर करावी एवढी मी त्यांना विनंती करतो.
तर युवा नेते अमोल पाटील यांनी देखील अधिक माहिती दिली.
नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक नऊ ध्रुवनगर येथे धनलक्ष्मी विहार सोसायटीमध्ये कपिल बागडे दादांच्या येथे काल भारत घटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ते इथल्या स्थानिक कार्यक्रमास उपस्थित होते. त्या क्षणी त्यांच्या घरी या ठिकाणी मोठी हानी घडली आहे. या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन त्यांच्या घरातील सर्व जीवनदिन वापरण्यात येणाऱ्या गोष्टी या सर्व खाक झालेल्या आहेत. अजून अद्याप या ठिकाणी एम एस सी बी असेल, पोलीस कर्मचारी कुणी असतील, एम एस सी बी असेल, तलाठी असतील, फायर ब्रिगेड असेल, या अद्याप या ठिकाणी कुणी व्हिजिट केले नाही. मी नुकत्याच एम एस सी बी सांगोरेजी जे कनिष्ठ अभियंता आहे या भागातले त्यांच्याशी फोनवर चर्चा केली आहे, ते या ठिकाणी व्हिजिट करत आहे. पोलिसांना देखील विनंती आहे का आपण शासनाच्या माध्यमातून या कुटुंबाला काही ना काही मदत मिळवून द्या. आम्ही देखील काही ना काही यांना मदत करण्याचा प्रयत्न करू सर्व मिळून. आणि मी सर्व नागरिकांना विनंती करेल का अशा कुठल्याही प्रकारच्या गोष्टी घडू नये, आपण आपल्या घरामध्ये सर्व गोष्टीची बारीकसारी आपण लक्ष घालावे. आणि एक खूप बरं वाटलं का त्यांच्या कुटुंबातील कुठल्याही सदस्यांना कुठली हानी झाली नाही. मी आता पोलिसांशी पण चर्चा करतो, त्यानंतर फायर ब्रिगेडला इंटिमेट करतो, तलाट्यांना पण इंटिमेट करतो का या गोष्टी या ठिकाणी आपण या स्पॉट पंचनामा करा आणि शासनाच्या माध्यमातून जी ना काही मदत होईल ती मदत त्यांनी करावी बागडे कुटुंबाला. धन्यवाद.